हॅलो फ्रेंड्स, सारिका डिझाईन्समध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण खूपच ट्रेंडी अशी ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. तर हा माझा आहे ब्लाऊज पीस आणि हा आहे अस्तरचा पाठीमागचा भाग. तर इथं मी पाठीमागचा भाग कट करून घेतलेला आहे, कमरपट्टीही कट करून घेतलेली आहे आणि आता आपण गळ्याचा आकार कट करून घेणार आहोत. तर सिंपल राऊंड नेकमध्ये हा मी डिझाईन बनवणार आहे बघा. तर थोडासा तुम्ही आता बघितला असेल जो आपला ब्लाऊज पीस आहे तर तो थोडासा पारदर्शक म्हणजेच ट्रान्सी असा आहे. तर त्यावरती आज आपण खूपच सुंदर पद्धतीनं आणि सोप्या पद्धतीनं डिझाईन बनवायला शिकणार आहोत. तर ट्रान्सी ब्लाऊज म्हणजे आपल्या साड्या एक एक कशा असतात बघा, थोडा ने नेट असा नेटचा प्रकार नसतो, पण त्यातून आपले म्हणजे आरपार असं दिसत असतं. असाही एक एक ब्लाऊज पीस आता शिवायला येत आहेत. तर त्यावरती आपण कशी डिझाईन बनवायची तर ती आज आपण पाहणार आहोत बघा. तर इथं बघा मी आपली जी गळा रुंदी होती तिथून आणि मी एका वरती पाऊण इंच आणि खाली एक ते दीड इंच इतकी रुंदी एक्स्ट्रा ठेवून गळ्याचा आकार वेगळा असा कट करून घेत आहे. म्हणजे आपला जो पीस आहे तो पारदर्शक असल्यामुळे त्यातून गळ्याचा वेगळा आकार आपण जर काढला तर तो छान असा दिसून येईल. त्यासाठी मी आपण नेटच्या ब्लाऊजला कशी डिझाईन बनवतो तर त्याचप्रमाणे एक वेगळ्या पद्धतीची मी डिझाईन इथं बनवत आहे बघा. तर मी गळ्याचा आकार ड्रॉ करून कट करून घेते आता. एकदम सिंपल असा गळ्याचा आकार आहे, पूर्ण डीप नेक आहे हा. आणि आतला जो आपला अस्तरचा जो गळा होणार आहे तर तोही जास्त डीप नेक मी ठेवलेला आहे कस कस्टमरच्या आवडीनुसार. तुम्हाला हवा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही आकार तयार करू शकता. खरं जी आपली गळा तयार करण्याची जी पद्धत आहे तर ती एकदम सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला शिकवणार आहे. म्हणजे क कमीत कमी पंधरा ते एक वीस मिनिटात आपला गळा रेडी होतो बघा, ते पण एकदम व्यवस्थित ट्रेंडी असा. तर इथं मी अस्तर कट करून घेतलेला आहे गळ्याचा आकार आणि आता आपण तो स्टिच करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपल्याला नेहमीप्रमाणे गळा स्टिच करण्यासाठी थोडं एक्स्ट्राचं जे आपल्याला कापड असतं किंवा अस्तर ते आपल्याला घ्यायचं आहे बघा. आणि डबल फोल्ड करून आपल्याला त्यावरती गळ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला गळ्याचा आकाराप्रमाणे जसा पॅच लागणार आहे तर तो कट करून घ्यायचा आहे बघा. आपण गळ्याचा आकार आत्ताच कट करणार नाही आहोत, पहिल्यांदा गळा शिवून घेतल्यानंतरच आपण पूर्ण गळ्याचा आकार कट करून घेणार आहोत. तर इथं मी एक्स्ट्राची जी घडी आपल्याला लागते कमीत कमी दीड ते दोन इंच एक्स्ट्राचं जे कापड सोडायचं आहे आपल्याला गळा तयार होऊन राहील इतकं, आणि बाकीचं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हा मी क तुकडा घेतलेला आहे बघा अस्तरचा आणि ह्यावरती आता आपण गळा शिवून घेणार आहोत.
तर उलटसुलट पद्धतीनं आपल्याला नेहमीप्रमाणे गळा शिवायचा आहे. स्टँडर्ड टीप ठेवून एकदम अचूक असं गळ्याची शिवण करायची आहे. तर आपला जो नंतर उलटा केल्यावर गळा तयार होईल तर त्याचा आकार एकदम ॲक्युरेट असा असणार आहे बघा. तर पहिल्यांदा आपण आता गळा शिवून घेऊयात. पाव इंच किंवा पाव इंचापेक्षा कमी मार्जिन सोडून तुम्ही गळ्याचा आकार शिवून घ्यायचा आहे. जिथं टोकदार टोक आहेत तिथं न चुकता सुई आतमध्येच कापडामध्ये ठेवून आपल्याला गळ्याचा आकार फिरवून घ्यायचा आहे बघा. म्हणजे जे टोकदार भाग आहेत डिझाईनचे तर तिथं व्यवस्थित टोक वगैरे आपले जे बारकावे आहेत तर ते येतील. तर इथं बघा आपला गळ्याचा आकार स्टिच करून झालेला आहे. तर जिथं तुम्हाला वाटेल तर तिथं तुम्ही आणखी एकदा एखादी टीप वगैरे एक्स्ट्राची टाकून घेऊ शकता. म्हणजे गळ्याचा आकार जर थोडासा कमी खोलगट वगैरे झाला असेल तर ते तुम्ही ॲडजस्ट करू शकता बघा अशा पद्धतीनं. आणि आता आपण याही बाजूला मी थोडासा आणखी गळ्याचा आकार थोडा स्टिच करून घेत आहे बघा. म्हणजे एक एकदा होतं असं की आपण मशीनवर करताना आपल्याला जेव्हा आपण टिप मारतो त्यावेळेस वाटतं की बरोबर आहे मार्जिन, पण एक एकदा कसं होतं थोडंसं मार्जिन कमी पडलेलं असतं, तर त्यामुळेही गळ्याचा आकार खूप फरक पडतो. तर त्यासाठी आणखी एकदा काहीच हरकत नाही, आपण आणखी एकदा मार्जिन म्हणजे आणखी एकदा रिकवर जी टीप असते तर ती घेऊन डिझाईन आपली व्यवस्थित करू शकतो बघा. तर आता मी एक्स्ट्राचं जे कापड होतं अस्तरचं तर ते मी कट करून काढलेलं आहे. आणि आता आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. जिथं जास्त खोल किंवा निमुळता आकार आहे तर तिथं एकदम जवळजवळ आपल्याला कट द्यायचे आहेत बघा. म्हणजे तो जो आकार आहे आपल्या गळ्याचा तो एकदम व्यवस्थित कापड उलटं केल्यानंतर एकदम व्यवस्थित येईल यासाठी. आता जे आपलं अस्तरचं जे कापड होतं तर त्यालाही आपण टीप घालून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीनं. म्हणजे हात शिलाई आपण घातल्यानंतर जो आतला अस्तरचा जो कपडा आहे तो एकदम व्यवस्थित बसून जाईल तिथं. यासाठी आपल्याला छोटीशी टीप घालून घ्यायची आहे आतल्या बाजूला दुमड करून. आणि नंतर आपला पूर्ण गळा स्टिच करून झाल्यानंतर आपण याला हात शिलाई घालून घेणार आहोत.
तर बघा, आपली जी आतली दुमडपट्टी होती तर त्यालाही टीप मारून झालेली आहे. आणि आता आपण करणार आहोत आपलं जे अस्तर आहे तर ते मेन फॅब्रिकला अटॅच करून घेणार आहोत. बघा, आपला गळा म्हणजे आपला आता आपण पहिल्यांदा उलटसुलट गळा करून घ्यायचा आहे, त्यावर दाबटीप द्यायची आहे आणि मग हा भाग आपण आपल्या मेन फॅब्रिकवर अटॅच करून घेणार आहोत. बघा, तर हा आकार देताना एकदम व्यवस्थित आपण जसा कट केलेला आकार होता तर त्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित बोटाने करून घ्यायचा आहे. सगळा भाग जे टोकदार होते टोक तर तिथं हाताने जर येत नसेल तर तुम्ही एखाद्या सुईची किंवा मार्तूल जो असतो आपला तर त्याचीही मदत घेऊन आपण ही सगळी टोकं बाहेर काढून व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपल्या गळ्याचा जो आकार होता तो एकदम व्यवस्थित येईल. बघा, मी अशा पद्धतीने हाताने बोटाने सरळ करत करत टीप देऊन घेत आहे. म्हणजे आपले जे आत जे बसलेलं कापड असतं तर तेही व्यवस्थित बाहेर यावं आणि एकदम व्यवस्थित अशी टीप आपली बसावी, जेणेकरून आपली डिझाईन एकदम दोन्हीही बाजूला समान येते. जेव्हा आपण डिझाईनचे गळे बनवतो बघा त्यावेळेस आपण अशा पद्धतीनं गळ्यांचे आकार हे व्यवस्थित बाहेर काढूनच त्यावरती आपल्याला दीप दापटीप घ्यायची असते. जर ती नाही घेतली, आपण जर कंटाळा केला कापड व्यवस्थित करून घेण्यात किंवा पहिली टीप मारताना जर आपण कंटाळा थोडा केला असेल तर आपला गळ्याचा आकार हा थोडा बिघडतो बघा. म्हणजे एका बाजूला छान असा आकार आलेला असतो तर दुसऱ्या बाजूला म्हणजे ब्लाऊजच्या डाव्या उजव्या बाजू ज्या असतात गळ्याच्या तर त्या एक समान येत नाहीत. तर पहिली टीप मारताना आपण एकदम व्यवस्थित सेम आकारामध्ये टीप मारायची आणि त्यानंतर गळा उलट करून दाब टीप घेतानाही व्यवस्थित टीप घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आपला एकदम व्यवस्थित असा गळ्याचा आकार आलेला आहे, दोन्हीही बाजूला सेम असा. तर आता आपला जो मेन फॅब्रिक आहे तर त्यावरती ठेवून आपण अशा पद्धतीनं सुलट सुलट बाजू एका बाजूला करायची आहे आणि हा जो अस्तरचा भाग आहे तो त्या फॅब्रिकवरती व्यवस्थित स्टिच करून घ्यायचा आहे.
तर पहिल्यांदा आपण गळा शिवून घ्यायचा नाही आहे बघा ह्या पीसवरती. पहिल्यांदा आपण जे तिन्ही बाजू आहेत म्हणजे कमरेची बाजू आणि मुंढा आणि कमर आपली जी असते तर तिथं व्यवस्थित आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि मगच आपण गळ्याचा आकार तयार करणार आहोत. बघा तुम्ही बघू शकता मी कितीदा व्यवस्थित कापड सरळ करत करतच टिप मारते. गडबडीनं आपण कशीही टिप मारायची नाही आहे. थोडी जर डिझाईन इकडची तिकडं झाली तर आपला पूर्ण जो आपण वेळ दिलेला असतो ब्लाऊजला तर तो वाया जातो बघा. म्हणजे डिझाईन आपल्याला हवी तशी परफेक्ट येत नाही. यासाठी एकदम कापड सरळ बसलं का, डिझाईन बरोबर सेंटरला येते का, त्यानंतर गळ्याचे आकार बरोबर येतात का, गळा रुंदी वगैरे हे सगळं चेक करत करत आपल्याला सगळ्या टिपा देऊन घ्यायचे आहेत. आणि आता आपण राहिलेलं जे एक्स्ट्राचं कापड आहे तर ते कट करणार आहोत. गळ्याचा आकार आपण आत्ताच कट करायचा नाही आहे. तर बघा पहिल्यांदा आपण जे बाजूचं कापड आहे तर ते पहिल्यांदा कट करून घेऊयात. मी कापड कट करायच्या आधी एकदा चेक केलेलं बघा की आपले दोन्ही भाग समान अंतरावर बसलेत का, तर तेही न चुकता आपल्याला बघायचे आहेत आणि मगच एक्स्ट्राचं कापड आपल्याला कट करून काढायचं आहे बघा. तर आता आपण गळ्याचा आकार कट करून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला जे मेन फॅब्रिक आहे तर त्याचा गळ्याचा आकार कसा पाहिजे तर तो आपण आता कट करून घेणार आहोत. तर इथं मी प्लेन गोल गळा ठेवलेला आहे, डीप नेकमध्ये सिम्पलमध्ये गळा ठेवलेला आहे. तर मगाशी जे आपण अस्तर कट केलं होतं गळ्याचा आकार तर तोच ठेवून मी इथं गळ्याचा आकार कट करून घेत आहे बघा, सेम तसाच, त्यात काहीही फरक नाही. आता आपण तो कट करून घेऊयात आणि गळा सिंपल पद्धतीनं आपण जी पट्टी साधी पट्टी दुमड पट्टी लावतो तर ती लावून आपण गळ्याचा आकार करून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहेत अस्तरच्या पट्ट्या, त्या तिरक्यामध्ये आपण काढायच्या आहेत बघा. तुम्हाला दाखवते मी, थोड्या मी कट करून घेतलेल्या आहेत, त्या आपण जॉईंटही करून घ्यायच्या आहेत कारण डीपनेक आहे त्यामुळे जास्त लांबीची आपल्याला पट्टी लागणार आहे बघा. तर इथं मी कट करून तुम्हाला दाखवते. तिरक्यामध्ये आपण ह्या पट्ट्या काढायच्या आहेत कमी रुंदीच्या, म्हणजे फक्त एक इंच इतक्या रुंदीच्या आपल्याला ह्या पट्ट्या काढायच्या आहेत, जास्त रुंदीच्या काढायच्या नाही आहेत कारण trancy नेक असल्यामुळे त्यामधून आपली जी आपण गळापट्टी करणार आहोत तर ती बाहेर दिसणार आहे बघा. यासाठी ती थोडीशी नाजूक आली पाहिजे, यासाठी आपण एकच इंचाची पट्टी कट करून घेणार आहोत. आणि ह्या सगळ्या दोन तीन पट्ट्या आपल्याला जे लागणार आहेत तर त्या आपण एकमेकांना जोडून घेणार आहोत बघा. तर रुंदी जी पट्टीची आहे तर ती एकदम व्यवस्थित घ्यायची आहे. कमी जास्त झाली असली तर तुम्ही अशा पद्धतीनं कट करून काढायची आहे बघा. म्हणजे जो आपला गळ्याचं फिनिशिंग आहे तर ते एकदम सुंदर दिसेल. तर ह्या पट्ट्या आता आपण एकमेकांना जोडून घेऊयात. तर बघा, एकमेकावर पट्टी ठेवून असा तिरका कट द्यायचा आहे एकसारखा आणि त्यानंतर पलटी करून उलटी पट्टी करून त्यावरती आपल्याला एक टिप द्यायची आहे. म्हणजे तिरक्यामध्ये ह्या पट्ट्या जोडायच्या आहेत बघा. त्यामुळे काय होतं, आपल्या गळ्याचं फिनिशिंग सुंदर येतं, गळ्याचा आकार एकदम छान येतो. जी आपण गळापट्टी जोडणार आहोत तर ती गळ्याला एकदम परफेक्ट अशी मॅच होऊन जाते. तर आता आपण गळ्याची पट्टी बसवून घेऊयात. तर नेहमीप्रमाणे आपण डबल घडी घालायची आहे पट्टीची आणि पाव इंचापेक्षा कमी अंतर ठेवून मी स्टँडर्ड टीप घेणार आहे आणि गळ्याचा आकार क शिवून घेणार आहे बघा. सगळीकडे समान अंतरावर टीप येईल याची आपण काळजी घ्यायची आहे. बघा, आपली पहिली टीप झालेली आहे. तर आता आपण एक्स्ट्राचं जे धागेदोरे किंवा कापड जे असेल तर ते कट करायचं आहे फिनिशिंगसाठी आणि छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत थोड्या थोड्या अंतरावर. आणि ही जी गळापट्टी आहे ती पलटी करून त्यावरती आपल्याला एक दापटीप घ्यायची आहे. तर बघा, इथं मी दापटीप घेतलेलं नाही आहे कारण सिंपल राऊंड नेक आहे, मोठा गळा आहे, जास्त कोणे किंवा कोपरे नाही आहेत. त्यासाठी मी डायरेक्ट आतल्या बाजूला दुमड करून त्यावरती एक दापटीप देऊन घेत आहे बघा. म्हणजे आपला गळा रेडी होईल दोनच मिनिटात. अशा पद्धतीनं गळा पट्टी लावल्यानंतर गळ्याचं फिनिशिंग खूपच सुंदर येतं. याआधीही मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे की गळापट्टी कशी लावायची, एकदम सुंदर फिनिशिंगसह गोटपेक्षाही खूपच सुंदर अशी ही गळापट्टी तयार होते बघा.
आणि यामुळे काय होतं, जर आपला डीप नेक असेल, जास्त पसरट वगैरे गळे कस्टमरला किंवा आपल्याला लागत असतील तर अशा पद्धतीनं गळापट्टी केल्यानंतर खूपच सुंदर गळ्याला फिनिशिंग येतं, छान लुक येतो गळ्याला. आणि गळापट्टी केल्यानंतर खूपच वेगळाच असा लुक येतो ब्लाऊजला. गोटपेक्षाही आता सध्या तरी अशा गळ्यापट्ट्या ब्लाऊजला बनवून घेतात. तर गळापट्टी आपली तयार झालेली आहे. आता आपण कमरपट्टी, त्यानंतर आपले कमरेचे जे टक्स आहेत ते तयार करून घेणार आहोत. बघा, एकदम छोटे छोटे टक्स दिलेले आहेत मी, दीड ते दोन इंच इतक्या उंचीचे. आता कमरपट्टी लावून घेऊयात आपण. तुम्ही गळ्याचं फिनिशिंग पाहू शकता, किती सुंदर असा गळ्याचा आकार आलेला आहे. कुठेही चून पडलेली नाही किंवा दुमड पडलेली नाही. एकदम ॲक्युरेट ज्या डाव्या बाजूचा गळा आणि उजव्या बाजूचा गळा सेम आलेला आहेत दोन्ही बाजूचे. तर कमरपट्टी अशा पद्धतीनं आपण अस्तरची कमरपट्टी लावून घेत आहोत बघा. आणि कमरपट्टी लावून झाल्यानंतर त्यावरती आपण एक दाबटीप घ्यायची आहे. आणि आता कमरपट्टी आतल्या बाजूला दुमडून आणखी एक टीप आपल्याला घ्यायची आहे बघा. तर इथं तुम्ही बघू शकता आपला गळा किती सुंदर पद्धतीनं रेडी झालेला आहे. खूपच सोपी अशी ही डिझाईन होती. फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपली ही डिझाईन कंप्लीट होते. किती छान फिनिशिंग गळ्याचं आलेलं आहे तुम्ही बघू शकता. एकदम सुंदर गळापट्टी लावल्यामुळं गळ्याचा आकार किती सुंदर आलेला आहे बघू शकता तुम्ही. आपली गळापट्टी किती सुंदर आणि नाजूक अशी आलेली आहे. तर आजची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू, धन्यवाद.